कधीची लागवड आहे ही?
1 मे.
1 मे.
हा.
चालू होऊन किती दिवस झाले?
आता लावून घ्या ऑगस्ट, आता मे, जून, जुलै, 2 महिने आता.
कुठली म्हटलं? शारकॉन.
हा.
हे कलर वेगळा आहे याचा.
हा, लहान आखूड राहते काळी मिरची, काळी मिरची.
हा. तिखट.
हा, तिखट, ती फिक्की राहते.
आता तुमचा नव्हता का माल तिथं मार्केटला?
हा.
आम्ही गेलतो की मार्केटला आता तिथं.
आता का?
हा.
नाही, आम्ही इकडं अलीकडं देतो आम्ही मला इकडे मुक्ताराम पाटलाला गावात, मुक्ताराम पाटील गावात.
काय रेट मग?
आता काय सांगा, आता जे मार्केट
आजचा रेट आता आम्ही बघितलं तिथं 28, 29, 30, 31 असा आहे.
हा हा आम्ही मार्केटला इकडं दुकानावरच देतो.
50 रुपये रेट होता ना मध्ये?
नाही, भाव कमी झाले आता.
कमी झाले?
हा, 2-3 दिवसापासून भाव तुटले आता.
का बरं? का मार्केट वाढलं, माल वाढले?
मार्केट वाढले ना त्याच्यामुळं.
माल लय वाढलाय.
हा.
ह्याचा खर्च कसा आहे, किती येतो एकरी?
एकरी खर्चाला अवघड, खर्चाला.
लाख रुपये का जास्त? पहिला तोडा चालूच तर?
नाही. हा, मल्चिंग झालं, ते झालं.
परत रोपांचे पैसे.
हा, रोपाचे पैसे.
आणि त्यानंतर
मल्चिंग, हे मल्चिंग पेपर, खत, औषधी, बेसल डोस पुन्हा.
खत, औषध. आणि तोडणीचं कसं?
तिसऱ्याचा आता 6 रुपये 7 रुपये किलो चालू आहे आता मजूर.
7 रुपये किलो.
हा.
आणि एक मजूर किती तोडतं?
60 एक किलो तोडतो समजा.
काय सांगताय?
60, 70, 80 किलो समजा.
हा, साई सत्ते 42, 420 रुपये हजेरी पडते.
हो. 80, 600, एक एक क्विंटल माल तोडा आता. बघा ना, आता ह्यो कधी असला ना 80-90 चांगली काही असताना 80-90 किलो माल तोडतो आता एक एक क्विंटल माल चालू आहे तोडणं आता.
होय. आणि त्या पोत्याचं किती किती बसते त्यात? 50 किलो काय 60 किलो?
नाही, 60 किलो.
60.
दोनचा बारदाना असला, दोन कट्ट्याचा एक कट्ट होतं, दोनचा असला का 60 किलो बस.
हा, 60 किलो बसणार. म्हणजे साई सत्ते 42, 420 रुपये पोत्याला तोडणी. त्या पोत्याचा खर्च किती रुपये घेते ती?
ते लावून घ्या 30-35 रुपयाला एक पोतं.
30 म्हणजे 42 म्हणजे 450. आणि वाहतूक तुमची इथनं का तुमचं वाहन आहे?
असले तर नाही ना तर वाहतूक आपलं समजा.
म्हणजे 450 रुपये एका कट्ट्याला खर्च आहे.
हो, अशी बाकी 50 रुपये पोतं घेतो आता नेणारे भाडे का असं थोडं का.
50 रुपये म्हणजे 500 रुपये धरून चला की.
हो. हो.
आणि 30 रुपये जरी भाव मिळाला समजा तर
आता
60 साहित्रिक 18.
30 रुपये काहीच नाही पुरत आता, लय का खर्चा लय आता मांग खर्चा माग लय खर्चा आता काही की ना समजा आता आमचा तिसरा तोडा येऊ.
1800. काहीच पुरत नाही होय. खर्च लय वाढला. हा.
आता हा तिसरा तोडा आहे आता.
हा.
15-15 दिवसाला तोडे, दोन तोडे झाले, पण मग आता हा तिसरा जास्त तोडा निघून राहिला आता.
आणि आता रेट पडला बरोबर.
रेट पडला आता. आता एकरी आता समजा तिकडे तोडत आम्ही एकरीनी समजा आता 40 क्विंटल जवळ 40-45 क्विंटल माल निघा एकरी, पण आता भाव तुटले आता त्याच्यामुळं. आता मांगलला एकरी 35 क्विंटल जवळजवळ, एकरीला 35 किलो 35 क्विंटल माल निघाला आता.
हा, भाव कमी झाला.
आणि आता समजा 50 जवळजवळ 40-45 रेवल आले असते, पण मग भाव पडला त्याच्यामुळं. आता मागचा 60-68 रुपये भेटला आता भाव.
तुम्हाला हायेस्ट भाव किती मिळाला आतापर्यंत जास्तीत जास्त शेवट?
शेवटचा 70 लोक पडा, 68-70 रुपये.
नाही, तसं नाही, आतापर्यंत तुमच्या मिरचीच्या पूर्ण इतिहासात म्हणतोय मी सगळं. आतापर्यंत किती वर्ष झाली मिरची करताय?
10-12 वर्ष होऊन गेले.
तर तेवढ्यात एवढ्यात जास्त
एखाद्या वेळेस आता पहिलं वक्कल कसं आहे, पहिलं जो पहिला तोडा तोडा होता का याच्यामध्ये तर 32 42 रुपये भाव होता.
ते क्वालिटी चांगली निघते. बर.
त्याचा दुसरा तोडा 70-72ला गेला आणि लगेच आता समजा 3 दिवसातच हा लगे 35-38 लोक गेला.
बर.
या पावसाळ्यामध्ये 4-5 दिवस पाणी होता का, त्यात 50 रुपयाचा भाव होता, पण हे पाणी पडला आणि मिरची सडायला लागली, लगेच भाव चढला.
हा. 100 रुपयापर्यंत पण भाव जातो.
हा, पण मग तेव्हा एवढा माल राहत नाही ना, माल राहत नाही.
माल राहत नाही, तेच की शॉर्टेज असल्यावर भाव चढतो.
हा, शॉर्ट हा 60-70
आणि ह्याचा सीझन तुम्ही दुसऱ्या सीझनला करत नाही पावसाळा सोडून, आता मे सोडून?
नाही चालत नाही, नंतर कमी आव येत नाही बरोबर. आता जे मांगल आहे का ते तुटून जाणार आहे, भाव तुटणार आहे आता.
हा. होय ना.
जे आता मेच आहे का, मेची जास्त लागवड चांगली पाहिजे ना.
आता तिथं आम्ही बघितलं ते व्यापारी आता जे दर ठरवतो ते शेतकऱ्याला घ्यावं लागतंय.
हा.
शेतकऱ्याचं पण बरंच नुकसान काय त्याला आता. हे बाहेर कुठं जात नाही तुमचा माल दुसरीकडं, असा लांब हैदराबाद असं?
नाही नाही, ते आपल्या आप भरोसा नाही ना, बाकीचे लोक घेतात पैसा असला तर घेतात म्हणून.
हा, ऍटलिस्ट इथं 2 दिवसानं जाऊन विचारू तर शकतोय बाबा देणारच का पैसे का नाही.
हा हा हा. बाहेरच्या लोकांचा भरोसा राहत नाही लोकांवर. पहिले देते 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 आणि लगेच मार्केटला बी नेले, पैसे देत नाही लोक. इटोल इटू कसं असलं 1-2 रुपयाचा भाव.
हा, इथं जवळच्या जवळ असलं तर आपल्याला जाऊन विचारता तर येते.
हा हा.
नाही
लिलावा चालू होता गोळेवाला, पण ती लिलावात कशी असतं, एक घेतो आता ती 32 रुपये असले तर 32चा दोन पोते काढत्या, 10 पोते कधी असले ते 32चा घेतो, जसा थोडा बॅड लागा तेव्हा त्याला 28 रुपये.
होय, आता बघितलं ना आम्ही आम्ही थांबलेलो तिथं.
मग लय अवघड कार्यक्रम आहे, लय अवघड आहे.
आता अर्धा तास आम्ही थांबलेलो. त्याच्यात माल दर लिहून देतात, 1 नंबर माल, 2 नंबर असं काय तर, बारीक माल वेगळा दर.
मग लय वेगळं राहतं. आता समजा आमचं आता आता 40-30 पोते गेले समजा, आज काल 40 पोते होते, आता 30 पोते 1-2 रुपयाचा रस पण सरसकट लावून गेले आता आमचं.
बर. तुम्ही ठोक रेट देत, ठोक रेट.
हो का? हा. ते कसं आपण म्हणजे लिलावात नाही ते म्हणजे तो माणूस घेणार राहतो का समजा, तो समजा आज 100 पोते समजा गॅरंटी समजा, तो करता माल घेत नाही ना, ठोक माल आहे.
ते बरं आहे. येत नाही. हा, तुमचं बरोबर, तुमचंच घेणार तो.
मग जो घेणार आहे 1-2 रुपयात कमी जास्त, मग तो समजा काटणार बी नाही, तर हे बी करणार नाही, पुन्हा शिळा माल देणार नाही, काही देणार नाही आपण समजा.
बरोबर. आणि पेमेंटची गॅरंटी.
हा अर्ध्या रात्रीचा काही पगारचं याचं काही नाही, पैशाचं काही तेवढी अडचण नाही, जावा गेले तेव्हा पैसे.
मग ते लिलावात कसं आहे, यानं 32 रुपये घेतला का त्यातले 10 पोते असले की एक पोतं खराब काढतात, चांगलं काढतात, 2 पोते खराब काढतात, त्या सर्वच सारखं करून टाकतात ते.
साधारणतः कसं आहे अर्थशास्त्र, म्हणजे किती अंदाजे पैसे राहतात? 1, 2, 3 लाख का नाही तेवढं राहत? 2 लाख
नाही बा, आता भाव कधी असते ना, आता कधी
नाही तरी पण एक तुमचा आता 8-9 वर्षाचा अंदाज म्हणतोय हो मी.
ते भावावर राहतं, ते भाव कधी असला ना.
होय, किती राहिले सगळ्यात जास्त पैसे का काय काय लक्षात नाही?
आता मागच्या तोड्यात बा ते आमचे खर्च जाऊन जाणे 1-1 लाख रुपये आलते समजा, 1.5-1.5 एकरामध्ये निघले ते समजा 1-1 लाख रुपये.
बर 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 नाही ना.
आता घेऊन निघणारा होता तोडा आता सगळा आता.
हे मग जमीन भाड्याने आहे का तुमच्याकडे मग, का तुमची स्वतःची आहे?
नाही, आपलीच ही जमीन.
तुमची जमीन आहे.
हा, 4-4.5 एकरात प्लॉट आहे आता.
हे सगळं 4.5 एकर आहे.
हा.
तुमचं काय नाव?
नामदेव इंगळे.
नामदेव इंगळे.
नामदेव इंगळे.
लय कष्ट आहे राव पण. हा,
हे पाण्याचं असं आहे, उन्हाळ्यात लगे आता आम्ही स्वतः काही एक असं थोडंसं बी पाणी जाऊ देत नाही पाण्यामुळं ना आता.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे. आता काय जसं रेट गावल तसं.
आता काहीच नाही उरलं, काहीच नाही होत,
काय होतं 10 रुपये तुम्ही खर्च खर्च राहणार नाही, जमिनीचं सुद्धा भाडं सुद्धा निघायचं नाही खर्च,
काहीच नाही उरवलं. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी राहतं आमच्याकडे ना, तर आम्ही एक असा हंडा बी एक पाणी असं वाया जाऊ देत नाही पाण्या या मिरची करता.
तेवढं काळजी घेऊन.
हो.
आणि त्यात परत आणि रोगराई आहे, हे निसर्ग आहे, कमी पाऊस पडला, जास्त पाऊस पडला, बोकड्या व्हायरस आलाय, व्हायरस आलाय,
आता लय 50% हे खराब झाले मिरच्या आता. हा, पण औषधी तिसऱ्या चौथ्या रोजी, तिसऱ्या दिवशी चौथ्या रोजी एक एक टाकीचे 300-400 रुपये टाकीची किंमत आहे काय का आता औषध मारायला.
चालू आहे. त्याचा तुमचं तुम्हीच फवारताय का बाहेरनं फवारून घेताय?
हा, नाही नाही, स्वतःच मारतो, काही माणसं लावून हे लावून नाही समजा.
बरोबर बरोबर.
30 रुपये 40 रुपये एक टाकी माणूस घेतो नुसतं मारायचा, नुसतं आपलेच पंप सगळंच आपलं, नुसते 40 रुपये 30 रुपये टाकी घेतो माणूस मारणारा.
चालतंय.
ऐन भावाचा टेम होता सगळा बरबाद होऊन गेला. लय कालचे लगे हातपाय गळून गेले आणि डोळे आमचे हातपाय गळून.
रेट पडला त्यामुळं.
हाव, कमी कमी 40-50 रुपये असला का त्यावेळेस हा, नाही तर हातपायला गळून गेले का करा वाटलं नाही आता, असं अवघड झालं.
हा हा, 50 रुपये तर पाहिजे ऍटलिस्ट. उमेद निघून जाते आपल्याला काम करायची शेतीत, पैसे भाव
30 रुपये 10 रुपये आता तुमचे बायाचे मजुरी, बायाचे बैरच यांना पडत्या मजुरांना तेच 1000 रुपये गाडी भाडं द्यायचं, 10-12 बाया त्या 1000 रुपये गाडी भाडं, तर 7 रुपये किलो पुन्हा तोडणे ते
त्यांना परत गाडी भाडं द्यावं लागणार. बरोबर. तोडणी सगळेच, परत या औषधाचा खताचा खर्च.
10 रुपये किलो, 10 रुपये किलो त्याचे धरून झाला. आता पोत्या सुद्धा त्या सुद्धा 20 रुपये पडवले, 20 रुपये म्हणून आता आमचे 10 रुपये खर्चा, 10 रुपये राहिले, अवघड काम झालं.
हा हा, खर्च झाला. होय, अवघड आहे.
भाव पडला त्याच्यामुळं.
आणि खत औषध हे पण उदार का
नाही नाही, काही जसे लागले तसे समजा, जसे त्याच्या हा गरजेनुसार.
गरजेनुसार
आता खतन ते लय महाग होऊन गेला ना.
महाग जर होय, सगळे महाग होऊन गेलेत आता. त्यात पण भेसळ बरीच आल्या, लोकल कंपन्या बऱ्याच भेसळ करतात.
हो का. हा,
शेतकरी मित्रांनो, किती अवघड जगणं आहे शेतकऱ्याचं बघा. साधा एक हे गोळेगाव म्हणून सिल्लोडमध्ये गाव आहे. रस्त्यावरनं ट्रॅव्हल करताना जाताना हे असंच एक मोठं मार्केट दिसलं. तिथं फक्त मिरचीच मिरचीचा वास येत होता म्हणून थोडं जाऊन बघितलं आम्ही. रस्त्याकडल्या दादांच्या प्लॉटमध्ये जाऊन बाजारभावाचं त्यांच्या हातात काही नाही, शेतकऱ्याच्या हातात काही नाही, पिकवायचं त्यांच्या हातात आहे, पण पैसे किती मिळणार याची गॅरंटी नाही. म्हणजे जोच भाव 70-72 वरनं 40-42 वर आला, तो भाव परत आता 28 आणि 30-32 रुपयेवर आला. आणि त्यांचा जेव्हा माल जास्त निघणार आहे 4-4.5 टन, तर आता भाव पडलाय. म्हणजे मग ती शेतकऱ्याला किती वाईट वाटत असेल बघा, की ऐन उमेदीच्या काळात, पैसा मिळवायच्या काळात ज्यावेळेला माल जास्त निघतो त्यावेळेला जर मालाचा रेट पडत असेल तर ही अतिशय वाईट गोष्ट आहे. कारण त्यांना पण नियोजन केलेलं असतं, खत दुकानदाराचे पैसे द्यायचे असतात, पुढचं काहीतरी नियोजन असतं पैशाचं, सगळं नियोजन कोलमडून बसतं. त्यामुळं शेती करणं हा एक सोपा व्यवसाय नाही. शेती म्हणजे हा एक जुगार आहे. पुढं दर मिळेल म्हणून भाबड्या आशेनं लागवड करायची पिकाची, पण पुढं जाऊन काय होईल हे शेतकऱ्याला सांगता येत नाही. आणि म्हणून शेतकरी वर येत नाही. शेतकरी कायम असा खर्चात खर्चात डुबत जातो. ज्या दिवशी शेतकऱ्याला बाजारभावाची गॅरंटी मिळेल त्या दिवशी मात्र शेतकरी नक्कीच ह्या जगातला मला वाटतंय एक सुखी प्राणी असेल. दादा, तुम्ही चांगली माहिती दिली. मी ज्या ज्या ठिकाणी जातो असं शेतकऱ्यांसोबत, मी स्वतः शेतकरी आहे. आमचं ऊसाची लागवड असते, आमच्याकडं भाजीपाला नाहीये, म्हणजे आम्ही करत नाही, आमच्या भागात होतो. सांगली, सांगली, आष्टा गाव माझं सांगलीजवळ.
कोणतं गाव? सांगली.
पण शेतकऱ्यांच्या अशा गोष्टी जाणून घेणं मला आवडतं, म्हणून मी तुमच्यासोबत एवढी चर्चा केली. नक्कीच तुम्हाला भविष्यात चांगला रेट मिळावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.